काय व काय व शोभे, काय कायसाठी बोलावलं मला त्या खोलीत? आई आता कालपासून आली ती आशा घरी. आ सगळे सगळेजण तिच्या खोलीत गेले त्या लेकराले भेटायला, तू नाही गेली आई, चांगलं लागते काही? हं? त्या जागी कधी मी असती, मला लेकरू झालं असतं तर तू आली नसती काय पाहायला? तू इथं हाय म्हणून ना, इथं नसती तू तर नसती आली तर काही वाटलं नसतं, पण तू इथं हजर असल्यावर पाहायला जात नाही तर काय वाटे नाही तिले, तिच्या आईले, माया सासूले. हं? अशा नसतं मतभेद वाढतात मग परिवारात. जाय ना आता तेवढ्या पुरती तर जाय कमीत कमी. हं? तुला अंदरून तर काही मया नाही आहे कोणाची, पण तेवढ्या पुरती जाय पाय, तेवढ्यानं बरं वाटते आई. हं? नको घेऊ लेकराले जवळ, पण दुरून तर पाय. त्या हाती काही दहावीस रुपये दे, तेवढ्यानं कसं चांगलं वाटते. मला बी खराब वाटते की my my अशी करते. आ तिची माय किती जीव लावते मला, आशाची माय. हं? आशातून मायात अंतर नाही पाहत, ती गी जावाले आम्हाला, जसं काही ती आमची स्वतःची माय आहे. तू अशी काहून अशी तोडल्यासारखी वागतं आई? जाय ना, पाय ना, जाय ना लेकराले. आता लेकराची पाचवी आहे वा आई, हां पाचवी आहे आज, जाय पाहून ये. उलट तुला नाही लेकराला चांगलं न्हाणून द्यायला पाहिजे होतं. हां बुजुर्ग बाई आहे घरात, हं, अनुभवी बाई आहे. एखादी म्हणते राहू द्या ना, मी न्हाणून देतो. तू तर तसं तर करतच नाही, मग कमीत कमी पाय तर खरी, हं? पाय तर खरी त्या लेकराला डोळे भरून पाय तर खरी. हे पाय शोभे, मले काही तू बंधनात ठेवू नको, समजलं ना? माया पाहिल्यानं न पाहिल्यानं काय फरक पडते व? किती बाया आहेत, हं? किती बाया आहे तुम्ही घरात, तुम्ही करू राहिले ना कौतुक, माया काय अडलं एवढं नाही पायाचं मले. आणि तशी बी मी आज चालली जातो बापा, मी नाही थांबत, तुम्ही तुमचे मस्त राहता, माया एकटीच इकडं मरण होते. तू या पाहिलं ना, तू त्याची मोठी माया आहेस बाप्पा, करण्याची कसली डावडाय वाचली, तू त्याची मोठी माया आहे, तू घे त्याचं कौतुक, लाड कर, घे त्याला डॉक्षावर उरावर घे, मला नको शिकू शानपणा. तू भुलली शोभे, तुला ज्या वक्ती दरात दिला त्या वक्ती हे माय हे माय होती तुई, समजलं? या मायानं तुला वागवलं, पण तू जुने दिवस भुलली, तुला आता ते घरचे लोक चांगले वाटायला लागले. ठीक आहे मग तू राह त्याच्या संग चांगली, मला नको त्याच्यात बापा घुसमटू. मला काही घेणं देणं नाही कोणाला काय वाटते आणि काय नाही वाटत, तर मला काय वाटते याचा विचार केला काय कोणा? मग मी काय बी विचार करतो, जाऊ दे तिकडे, मी नाही पाहत, मला नको मॅट करू, चालली मी आता माझ्या घरी. आई तुला शपथ आहे माई, समजलं काय? तुला माई शपथ आहे, मला खराब वाटते बरं ते. जाय लवकर पाय आले कराय, लवकर पाय, लवकर जाय नुसतं पाहून ये. हुड बापा, काय माझ्या छप्पा खात राहतो. बरं बापा ठीक आहे, जातो, पाहून येतो दुरून, हात बी लावणार नाही. हो हो आई चालते, हात नको लावू पण फक्त पाहून ये आई, पाहून ये जाय. ठीक आहे जातो मग.
<laughs> गेली मी आई. मै आई बी खरं ना या लहान लेकरावानीच करते, जाते नाही तर काय, फक्त म्हणा लागते तिले, फक्त म्हणा लागते. <laughs> गेली आता. चल बाई, बरेच कामं पडले, चल बरेच कामं पडले. आज पाची पूजन बी आहे लेकराचं, पाची बी करा लागते. अहो बाई शोभा, काय बाई, काय काय म्हणता, काय पाहिजे तुम्ही? अहो बाई म्हटलं शोभा, अहो म्हटलं तुमच्या इकडच्या बायाला सांगून देणं, आता आज पाचवी आहे की ना आपल्या बाळाची, तर लहान लहान लेकराच्या माया असतात की नाही, त्याला सांगा लागते, आजूच्या बाजूच्या शेजाऱ्या पाजारच्या, त्याला सांगून दे. ते तसं वाटतं नसते म्हणजे त्याला पाया लागायला बोलवाच लागत असते व. तर लहान लेकरावाल्या बायाला सांगून दे, संध्याकाळी ये जा म्हणा, हां पूजेले, आणि पाया बी लागून जातील. आता आमच्याकडे आहे बरं बाई पद्धत अशी, इकडचं मला माहीत नाही, पण आमच्याकडचं सांगून राहिली मी. ते सासूबाईला विचारलं, सासूबाई म्हणतात हो आमच्याकडे बी पाया लागायला बोलावतात, तर तसं सांगून दे बरं बाई मग तेवढं. हां पाचवी आजची तर. बरं आई, हो सांगून देतो ना. आता एकदम तान्या लेकराच्या माया तर काही नाही आहेत जास्त, पण असे मोठे मोठे लेकरं आहेत त्याचे, म्हणजे माया लेकराच्या बरोबरचे शाळेत जातात, पाचवी सहावी सातवी असे असे चालतात काय? हो चालतात ना, तशी बी, हो तशी बी चालतात. सांगून दे. आ आता काय करी जाशील ना, स्वयंपाक करणं पाणी करणं, हां उशीर होईल ना मग, आणि जा आता सांगून ये मग. बरं आई, हां सांगून येतो मग. आता बाई तो पाचीचा पुडा सांगा ना मग रमेशले, आणि सांगा ना पाचीचा पुडा, पूजा मांडून घेतो मग मी. आणि स्वयंपाकात काय काय करावं लागते आता बाई? आता स्वयंपाकात म्हणशील तर सगळंच करावं लागते, पुरणाची पोळी, मसाल्याची भाजी, वडे, हे की नाही बाई? हो बाई आमच्याकडे सगळंच करतात स्वयंपाकात. आणि तो दिवा दिसू नाही येत बरं बाया तीन बाईले. नाही बाबा, बाया तीन बाईल दिसला चालते हो, लेकराला तीन दिसला पाहिजे. आमा हो लेकराले लेकराले दिसला नाही पाहिजे, बाया तीन बाईल दिसला चालते त्याच्या माईले. हो लेकराला नाही दिसला पाहिजे. हो मातच मांडा तिथे पूजा पाट्यावर, पाटा असेल ना तुमच्या घरी? हो आहे ना, पाटा आहे ना. हो मांडून घेऊ मग, आहे की मांडून घेऊ. आणि बायाले गेली का शोभा बोलायला? बायाला बोलावून आण ना म्हणा आजूबाजूच्या. हो बायाला गेली बोलायला ती, मी म्हटलं जाय बाई बायाला बोलावून आण म्हटलं. चला मग आता बाई स्वयंपाकाला लागून जातो मग मी. हो कर सुरुवात कर, मी करू लागतो मग तुला. मी बी करू लागतो ना माय बाई, मी काय बसेल राहू काय? नाही आई तू राहू दे आणि तू बस जाय, तू बस आशाजवळ, सगळे जणी करसान तर त्या बायातीन बाई कोण बशीन तर नाही आहे ना शोभा आहे, मी आहे, आत्या बाई आहेत, तू राहू दे. हो येईन बाई, तुम्ही राहू द्या, तुम्ही बसा तुमच्या पोरीजवळ, आम्ही करतो भरभर, तुम्हाला काही सुचतही नाही, मी मी आम्ही करतो भरभर. नाही हो माय, मी काय बसूच काय, मी पूजा मांडून घेतो मग. तसं करा मग, पूजा मांडून घ्या, त्या अशा जवळ शोभा बशीन मग घडीभर, नाही तर शोभाची आई आहे, शोभाची आई बिचारी कशी आहे तशी दूर दूरच राहून राहिली, असं वाटत बी नाही हाय म्हणून घरात.
हो ना, अन आता कालपासून आशा आली पण उशीर पोराला पाहिलं नाही बाई, कशी आहे काय माहीत. आज जाऊ द्या, स्वभाव असते आपला आपला, जाऊ दे. लागू बा बाई आशा, पाया लागू बाई, बाबूले पाया लागू. आ, पाया लागावा तुम्ही का हो लेकराला काहून नाही आणलं हो सांगा बदमा सुनीता. आता मावशी ते लेकर काही लहान नाहीत ना माय, <coughs> मोठे मोठे लेकर झाले, ऐकत नाहीत ना. <laughs> लहान असले की सांगून राहते माय, ऐकतात केवढाले झाले की. हो ना, मी म्हटलं कृष्णाले चाल रे, म्हटलं कृष्णा नाही म्हणे खेळून राहिलता, ऐकत नाहीत ना लेकरं. मस्त आहे हो बाबू, चांगला आहे, सातव्या महिने झाला पण वाटत नाही. हं, साधा दरडस वडस आहे मस्त. आशा चांगला आहे बाई, तब्येत चांगली आहे आशा बाई.
हो हो माझी तब्येत चांगली आहे ना. हो चांगली आहे.
लागू मग पटकन पाया आणि चालली जाय माय बाबूले घरात घेऊन. काही बसू नको माय, लय वेळ बसू नको, शेजारी व्हायला ती आणि अशी बसून नको राहायचं जाऊ, पाठ दुखते मग नंतर अंग टाकत जाय.
नाही अं, ताई, सुनीता ताई, बसत नाही की मी जास्त वेळ नाही. आणि थोडंसं कसं बसून उठून बसतो, नाही तर मग मी अंगच टाकलेलं असते. आई बसूच देत नाहीत ना, कल्ला करतात.
हो ना, बसू नाही. ती आई आहे ना हो का गेली?
नाही आहे ना आई, आई आहे ना. आ, तिकडे स्वयंपाक करून राहिले मोठी ताई नाही.
असं काय, हा बरं. हो, लागू माय पाया लागू आणि त्याच्या तोंडावर टाक माय, दिवा दिसू नाही त्याले.
आई नेऊ का तिकडे बाबूले मग मी आता?
आ, हो नाही थांब मी घेतो आणि तू नको घेऊ, मी उचलतो त्याले. हो आम्ही बी येतो मावशी आता, जेवणा टाइम झाला असेल नाहीचा बी. अ, हो आठ वाजताचा आहे टाइम, आठ वाजता ठेवला बाई. हो आता जेवतेच. बरं येतो मग मावशी, आम्ही येतो बाई आशा. हा.
हो हो. ओ मा बाबू झोप ना बाबा रे, झोप ना. हं? रात्री जागी राहतं आणि दिवसभर झोपतं आणि मग मला काही झोपू देत नाही. हं? झोप ना बाबा रे, झोप ना दादा, दादू माझा दादू झोपी जाते. झोप पिलू, झोप पिलू, झोप पिलू. बाई मला बाथरूमला जायचं आहे. काय हो आईला आवाज देतो का याच्यावर थांबवतो. आई, आई, शोभाताई, ओ शोभाताई, कोणीच नाही आहे का बाई इथं? साडी बदलून टाकतो ना, हे किती गरम करायला का ना, साडी बदलून टाकतो आणि बाथरूमला जाऊन येतो. जाऊ दे, आतमध्ये बाथरूम आहे, काय होते जातो. ए, लहान आहे तो काय पडतो थोडी पलंगावरून. माय बाई एकटा झोपेला आहे बाबू तर. हं? बाबूची माय कुठे गेली बाबा? हम्म, तूच आहेस का रे काट्या बा पोरीच्या मा नाताच्या पा पारपटीत हिस्सा पडायला आला उभा राहा वानाच्या. हं? हं, नाही झाला पूर झाली असती तर हिस्सा पडला नसता. काट्ट झालं, काट्टी व्हायला लागत होती ना, काट्टी काट्ट झालं. आता हिस्सा पडते ना माया माया शोभाच्या पारपटीत, माझ्या नाताच्या पारपटीत घेऊन फेकूनच देते या उभा राहिली आज करायला आला घराचा.
चालू बाऱ्या तुले तिकडे नेऊन फेकून देतो. चांगलं कुत्रे नेलं पाहिजे वडत. <laughs> हम्म, माझ्या पोरीच्या पार पडत हिस्सा काढा करे आला उभा वानाच्या.
चाल बाई, आता जरा बरं वाटून राहिलं बापा. साडीवर खूपच गरम करून राहिलं होतं. बाई गं, ब- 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 बाबू कुठे गेला? ब- बाबू, बाबू, ताई, आई, आई.
काय झालं वा? काय झालं आशा?
शोभाताई, बाबू दिसून नाही राहिला. बाबू नाही आहे इथं.
काय बाबू नाही आहे? बाबू कुठे होता?
ताई, मी मी साडी बदलायला गेली आणि इथं पलंगावर ठेवलं त्याले आणि तितक्यात गायब झाला तो.
काही बोलतं काय अशीन कुठं?
ताई, नाही ना ताई, त्याला काय चालता येते का काय येते? कुत कुत्र्या मांजरानं वळून नेलं वाटते माझ्या पोराले.
काय झालं वा असे काऊन कल्ला करून राहिली?
आई, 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 बाबू नाही आहे. मी पलंगावर ठेवलं होतं. मी मी साडी बदलायला गेली होती. बाबू नाही आहे.
आता माय माय, तू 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 लेकराला एकटं टाकून चालली गेली. तुला एवढी बी अक्कल नाही आहे? एवढं लेकराला एकटं टाकून जाऊ नये म्हणून तू तुला मला आवाज काऊन नाही दिला?
आई, मी आवाज दिला, कोण आवाज दिला नाही. म्हटलं अं, घरातच तर बाथरूम आहे म्हणून मी गेली. आई, बाबू कसं काय कुठं गायब होईल?
अरे बाबा देवा, बाबा मांजर किंजर आली अशीन बाबा. मांजरीने नेलं बापा ओढत. तेला तेला पाण्याचा अंग आहे, लेकराला धोका असते मांजरीचा. आशा हो आशा, त्या काय केलं आशा, हे काय केलं बाबा? आता कुठे पाहू बाबूले? पण क- कसं काय शक्य आहे? बाबू जाईन कुठं?
<laughs> आई, माय बाबू, माय बाबू कुठे गेला? माय बाबूला पाहून द्या. आई, आई, माय बाबू कुठे नेला? आई, कुठे नेला माय बाबू?